गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील मुंडीकोटा बाजार चौक येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष प्रदीप निशाणे यांच्या बेमुदत उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी आज तिरोडा बस आगार व्यवस्थापक संजना पटले व तुमसर बस आगार प्रमुख कन्हैया भोगे यांनी आमरण उपोषण स्थळाला भेट देऊन बंद झालेल्या बस सेवाबाबत जी एक मागणी होती त्या मागणीकरिता आज त्यांनी आश्वासन देऊन बस सेवा सुरू केली असं लिखित पत्र दिलं. बेमुदत आमरण उपोषणाच्या ज्या 14 मागण्या होत्या त्यापैकी एक मागणी आज पूर्ण झाली असून कुठेतरी प्रहारच्या या आंदोलनाला काही प्रमाणात यश मिळालं असं म्हणायला हरकत नाही. हे बेमुदत आमरण उपोषण असे सुरू राहणार असून मागण्या पूर्ण लढत राहणार असल्याचा उपोषणकर्ते प्रदीप निशाणे, प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष यांनी सांगितलं. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.